नमस्कार, मी Madhuri, Madhuri Marathi blog YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथं बैल ठेवलेत मी, त्याला ह्या वर्षी रंग व्यवस्थित दिला आणि त्यानंतर ह्याला व्यवस्थित फ्रीजवर ठेवले. ह्याला मी फुलं विलं वाहून ठेवलेत. आता इकडे माझ्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर स्वयंपाक करण्यासाठी मी इकडे कणिक मळून घेतले. कुकरमध्ये मी डाळ आणि भात लावून घेतलेला आहे. तर मी डाळ भात ह्याच्यामध्ये लावून घेतला आहे. तर डाळ जी हरभऱ्याची असते ती पुरणासाठी मी ह्याच्यात ठेवली आणि इकडे मी पीठ चाळून घेतलं. इकडे मी भज्याचं करून घेतले. तर आज बैलपोळा त्यासाठी माझी तयारी चालली आहे. आणि मेन म्हणजे इकडे भादवी पोळा असतो आमच्या इकडे. तर पुणे जिल्ह्यात हा भादवी पोळा केला जातो. तर त्यासाठी मी भादवी पोळा कर आज करण्यासाठी पुरणाचा नैवेद्य करते तर बैलांसाठी. आणि त्याचबरोबर मी इकडे शिंगोळे तयार करते, जे त्यांच्या शिंगामध्ये घातले जातात ते मी इथे शिंगोळे करते. तर मी इकडे शिंगोळे करून घेणार आहे. शिंगोळे जेवढे मला पाहिजे तेवढे घेणार आहे. तर एका शिंगामध्ये पाच, एका बैलाला पाच शिंगोळे आपण शिंगामध्ये घातले जातात. तर मी एका बैलाला एक पाच शिंगे शिंगोळे करणार आणि दुसऱ्या बैलाला पाच शिंगोळे, असे मी दहा शिंगोळे तयार करून घेणार. आणि त्याचबरोबर थोडेसे एक्स्ट्रा करणार, कोणाला खायचे असेल तर खाऊ शकतात. तर मी इकडे करून घेते. तर शिंगोळे तर शिंगोळे करायला कसं थोडासा म्हणजे वेळ लागत नाही, पण पटपट पट होऊ लागतात. पण मी शिंगोळे छोटे छोटे करते, लय मोठे करत नाही, कारण आपल्याला कसं छोटे बैल असल्यामुळे आपल्याला त्याला काही लय वेळ म्हणजे मोठे करायची गरज नसते. तर ह्या पद्धतीने मी शिंगोळे तयार करते आणि आता मी तळून पण घेणार आहे. तर तेल गरम झाले, आता मी ही शिंगोळे तळून घेते. आणि हे खायला पण टेस्टी लागतं. तुम्ही इतर वेळी आपण करून खाल्ले तरी टेस्टी लागतं. थोडंसं मीठ आणि जर तिखट टाकलं थोडंसं तर एकदम टेस्ट लागते. तर ह्या पद्धतीने मी इकडे शिंगोळे तयार करून मस्तपैकी तळून घेते. तर ह्या पद्धतीने माझे शिंगोळे तयार झाले, जे आपल्याला करायचे होते ते करून घेतलेले आहेत. तर आता बाकीचे आपण तयारी करून घेणार आहे. तर ही शिंगोळे बघू शकता असे तयार झालेत आणि कणकीचे असतात, त्याच्यामुळे खायला पण आपण इतर वेळी करून खाऊ शकतो आणि चव पण छान लागते जी. आता मी दुसरीकडे माझं भजी करायचं काम चालू आहे, तर मी इकडे भजी करून घेते. तर मी कुरडई ही सगळी तळून घेतली आधीच. आता फक्त भजी आणि शिंगोळी तयार करायचे राहिले होते ते मी करून घेतले. त्याचबरोबर माझा भात झालेला आहे, फक्त पुरण आणि हे करायचं ते पण मी करून घेणार आहे. जेवढं मी शॉर्ट शॉर्टमध्ये मला दाखवता येईल त्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवून घेते. तर ह्या पद्धतीने मी भजी पण माझे तळून झालेत. अशा पद्धतीने मी बाकीची पण तळून घेते.
आणि इकडे मी शिंगोळे मका ह्या पद्धतीने मी दोऱ्यामध्ये पाच शिंगोळे मी बांधून घेणार आहे. तर आपण पाच आता हे शिंगोळे कसं आपण दोऱ्यामध्ये व्यवस्थित बांधून घ्यायचं, कारण जेणेकरून काय होतं शिंगामध्ये पटकीने हे घालतात, कारण एक एक घालण्यापेक्षा हे बा दोऱ्यामध्ये एक व्यवस्थित फिट करून घेतले की आपण ते शिंगामध्ये व्यवस्थित घालू शकतो. तर ह्या पद्धतीने इकडे मी शिंगोळे आता तयार करून घेतात. एक तुम्हाला शिंगोळे करताना मी दाखवते तर कशा पद्धतीने ते करतात. आमच्या इकडे हे बैलपोळीला शिंगोळी आणि पुणे जिल्ह्यात हे भादवी पोळीला ह्या गोष्टी सगळ्या कराव्या लागतात. पुरणपोळ्याचा नैवेद्य, त्याचबरोबर आपल्याकडे जे बैल असतील खरे तर त्यांना गुळवणी पण पाजली जाते. गुळाची पा गुळामध्ये गुळ आणि त्यात पाणी ओतून गरम करून ते मस्तपैकी अशी गुळवणी करून सुद्धा गा बैलांना पाजले जातात. इकडे माझं नैवेद्य तयार झालं आहे, त्याचबरोबर ताट तयार केले आणि गाईसाठी पोळीचा नैवेद्य मी घेतलेला आहे गाईला चारायसाठी. तर ह्या पद्धतीने मी एवढे नैवेद्य आणि माझं ताट तयार झाले. तर इकडे फुलं, तांदूळ, साखर आणि हळदीकुंकू आणि शिंगोळे घेतलेले आहेत. तर आता मी देव बैलाला ओवाळून घेणार आहे आणि घरच्या पद्धतीने जे आपण आपल्याकडे असतात त्याची पूजा अर्चा करून घेणार आहे. तर चला आता ह्याची पूजा कशी करायची मी पण दाखवते. तर मी आणि इकडे नैवेद्य पण आपलं सगळं व्यवस्थित आहे. तर इकडे माझी बैल आहेत, मी त्यांना आधीच वर ठेवून दि दिलं होतं आणि त्याच्याबरोबर त्यांना मी हळदी कुंकू लावून ठेवलं होतं आणि फुलं पण वाहून ठेवले होते. म्हणलं परत ज्यावेळेस होईल पूजा त्यावेळेस आपण ही सगळी पूजा करू. तर इकडे मी त्यांना फुले वाहते, त्याचबरोबर साखर, हळदी कुंकू असं सगळं मी करून घेते. आणि आता मी ही शिंगोळे पण त्यांच्या ह्याच्यात घालून घेते शिंगामध्ये. तर ह्या पद्धतीने आपण हे सगळं करून घ्यायचं आणि त्यांना ओवाळून घ्यायचं आणि त्याचबरोबर साखर ह्या साखरेचा पण नैवेद्य मी ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर पोळीचा पण नैवेद्य ठेवला आहे, म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य तयार केला तो पण ठेवला आहे आणि त्याचबरोबर उदबत्ती ही सगळी लावून घेतलेली. तर अशा पद्धतीने माझं बैलपोळ्या दिवशीचं हे पूजन झालेलं आहे आणि मी व्यवस्थितरित्या जे पाहिजे तसं पुरणपोळीचा नैवेद्य तयार करून घेतला आहे आणि त्याचबरोबर घरच्या देवांची पण अशी पूजा अर्चा करून त्यांना मस्तपैकी अशी फुले वाहिलेली आहे. तर ह्या पद्धतीने माझा ह्या पद्धतीने आमच्या येथील पुणे जिल्ह्यातील भादवी पोळ्याचा पोळा व्यवस्थितरित्या तयार म्हणजे झाला. तर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.